वजन कमी करण्यासाठी खूप प्रयत्न केले होते म मी, परंतु माझं वजनच कमी होत नव्हतं. नाईंटी फाय किलो वजन होतं आणि मला थायरॉईड होतं आणि थायरॉईडमुळे माझं वजन वाढत चाललं होतं. खूप असं प्रचंड वजन वाढत चाललं होतं. सुरुवातीला थायरॉईडची गोळी माझी फक्त पन्नास एम जीची होती. नंतर ती वाढत वाढत गेली. नंतर शंभर एम जीची झाली, त्याच्यानंतर दीडशे एम जीची आणि आता तब्बल दोनशे एम जीची गोळी मी घेत आहे. डेली घेते ही गोळी. ही गोळी जी आहे ती मी घेत असताना म्हणजे त्याच्या अगोदर माझं वजन जे आहे नाईंटी फाय किलो माझं वजन क झालं होतं आणि ते मी आता पंच्याहत्तर किलोपर्यंत आणलेलं आहे. पण ते कसं आणलेलं आहे याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तुमचं जर वजन वाढलं असेल आणि तुम्हालाही जर काही हेल्थ इश्यू असतील आणि ते तुम्हाला क्लिअर करायचे असतील माझ्यासारखे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल जो आहे तो आपला नवीन चॅनल आहे आणि या यावरती तुम्हाला हेल्थ रिलेटेड जे काही तुम्हाला प्रॉब्लेम असतील त्याच्याविषयी तुम्हाला माहिती मिळेल. त्यासाठी चॅनलला बेल काय आयकॉनला जे आहे ते क्लिक देखील करा. माझं वजन जे आहे ते नाईंटी फाय किलो होतं आणि जवळजवळ ते वजन माझं एकाएकी नव्हतं वाढलं, दोन तीन वर्षामध्ये वजन वाढलं होतं. ते समजून आलं नाही थायरॉईड आहे म्हणून. म्हणजे बरेच वेळात असं वजन वाढत वाढत चाललं होतं, केस गळत होते आणि अचानक खूप असं सुस्त शरीर झालं होतं एकदम. असं कामाचा कंटाळा यायचा, काम करू वाटायचं परंतु कामामध्ये उत्साह वाटायचा नाही. भरपूर काम असं करावं वाटायचं पण उत्साह अजिबात वाटत नव्हता. मग दोन तीन वर्ष गेले तरी पण वजन कशानं वाढतं हे मग चेक करायला मग एका डॉक्टरांनी सजेस्ट केलं, तुम्ही थायरॉईड चेक करा म्हणून. मग थायरॉईड चेक केलं तर त्याच्यामध्ये थायरॉईड मला हे झालं. तर मग त्याच्या गोळ्या चालू झाल्या. गोळ्या घेणं चालूच होतं, अजूनही गोळ्या चालूच आहे. तर याच्यामध्ये पन्नास एम जीच्या अगोदर सुरुवातीला मला गोळी चालू झाली थायरॉईडची. त्या गोळ्या घेत होते मी, परंतु थोडंसं माझं मेटाबॉलिझम स्लो झालं होतं आणि वजन पण भरपूर वाढलं होतं. त्याच्यामुळे मला थोडंसं त्रास व्हायला लागला होता. सांधे बिंदे दुखत होते, केस तर पूर्ण गळत चालले होते, केसांचा विषय राहिलाच नव्हता. अशातच मी बरेच प्रोडक्ट ट्राय केले वजन कमी करण्यासाठी. मी एक एक दोन दोन तास अशी चालायला पण जायची, एक एक दीड दीड तास चालायला जायची, वॉकिंगला जायची, स्किपिंग करायची. स्किपिंगमुळे काय झालं, दोरी उड्यांमुळे काय झालं, माझ्या एका गुडघ्याला थोडंसं इजा झाली. स्किपिंगमुळे थोडंसं पाय जो आहे ते पायाच्या नसाला थोडा त्रास व्हायला लागला. मग मी स्किपिंग बंद करून टाकली, परंतु चालणं माझं चालूच होतं. आणि नंतर मग मी माझं काही वजन आटोक्यात येईना. मग त्याच्यानंतर मी काय केलं, एक योगा जॉईन केला. योगा केला तर मी दोन दोन तास, म्हणजे दुपारी चार वाजल्यापासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी योगा करायची. मी सात आठ महिने जवळजवळ योगा कंटिन्यू चार ते सहाच्या दरम्यान मी योगा करू लागले. पण तो माझं वजन जे आहे ते पन्नास ग्रॅमसुद्धा माझं दिवसाला वजन कमी होत नव्हतं. थोडी डिमोटिवेट झाले. मग नंतर मी योगा पण सोडून दिला, कारण दोन दोन तास मी जिथे बायका अर्धा एक तास योगा करायच्या, बाकीच्या गोष्टी करायच्या, तरी त्यांचं वजन कमी वाटायचं आणि मला असं वाटायचं माझं वजन कमीच होत नाही. शेवटी वजन कमी नाही झालं. त्याच्यानंतर काय केलं मी, बरेच असे बाजारामध्ये शेक आलेले, ते शेक मी ट्राय केले. म्हणजे एक टाईम शेक घ्यायचा आणि एक टाईमच जेवण करायचं. त्या जेवणात पण भरपूर असं सॅलडच याच गोष्टी घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये आपण जेवण जे आहे ते पूर्ण बंद करून टाकायचं. हे असं मी जवळजवळ वर्षभर असं ट्राय करत होते. वर्ष दोन वर्ष झाली मी ट्राय करत होते आणि मला असं वाटलं का आपण याने माझं वजन कमी होईल. झालं देखील माझं वजन कमी, एक पाच सहा किलोचा मला फरक वाटला, जास्त नाही. दोन तीन महिने मेहनत केली का पाच सहा किलोचा मला फरक वाटायचा, जास्त वाटत नव्हता. पण ते बंद केल्यानंतर पुन्हा वजन वाढायचं. ते शेक वगैरे होते ते थोडेसे कॉस्टली होते, हज दहा दहा हजार रुपये त्याला महिन्याला खर्च असायचा, त्याच्यामुळे मला ते परवडेना झालं. आणि साईड इफेक्ट व्हायला लागले. पिरियड रि रेग्युलर त्याची पहिले होती, म्हणजे थायरॉईड असून रेग्युलर होती पिरियड, पण याच्यामध्ये मग परत रे रेग्युलर नाही झाले, म्हणजे हेल्थ इश्यू माझे वाढायला लागले, पिरियड येईना झाले दोन दोन तीन तीन महिने. मग मी ते सोडून दिलं. ते सोडून दिल्यानंतर जेवढं चार पाच किलो वजन माझं झालं होतं कमी ते प्रोडक्ट घेतल्यानंतर, पण ते प्रोडक्ट सोडून दिल्यानंतर त्याच्यात दुप्पट वजन माझं वाढलं. ते पण हताश होऊन गेले. त्याने आता काहीच नाही करायचं असं ठरवलं होतं मी. आता मला काहीच करायचं नाही, हे शेवटचं पण काही करायचं नाही आता, ठीक आहे. मला असं वाटायचं एकदा वजन वाढलं का ते पुन्हा कधीच कमी होत नाही. हा म असंच मला नेहमी वाटायचं का वजन एकदा वाढल्यानंतर कमी होत नाही. ज्यांचं वजन कमी होतं त्यांचं काहीतरी लक असेल किंवा काहीतरी ते करत असतील काहीतरी सर्जरी बिर्जरी, मला असं वाटायचं, नाहीतर वजन कमी होत नाही असं हे झालं. आणि मी विषय सोडून दिला होता वजन कमी करण्याचा. परंतु अशातच काय झालं, मी फेसबुकला रील बघितली दुर्गा हर्बल पावडरची. दुर्गा हर्बल पावडरची रील बघितली, त्यांनी सांगितलं होतं तिथे कुठलीही एक्झरसाईज करायची नाही, कुठलाही हार्ड डाएट तुम्हाला करायचं नाही, तरी देखील तुमचं वजन कमी होणार आहे. मग अशातच मी काय केलं, म्हटलं ठीक आहे रील तरी पण मी वरती स्क्रोल केली आणि परत पुन्हा रील खाली घेतली, म्हटलं बघूया तरी काय आहे ते. मग म्हटलं बघूया, नॅचरली आहे, आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत, आपण वापरून बघूया. एक महिना मी घ्यायला सुरुवात केली, घरात प्रोडक्ट आणलं, त्याच्यानंतर घ्यायला सुरुवात केली. सकाळ संध्याकाळ गरम पाण्यामध्ये हे औषध घ्यायचं असतं, इतकं फ्रेश वाटतं सकाळचं औषध घेतल्यानंतर.
सकाळचं औषध आहे, वात आहे, पित्त आहे, शरीरात वाढलेली उष्णता आहे, हे कमी करतं. आणि रात्रीचं औषध जे आहे ते आपली चरबी जी आहे शरीरावरची ते पित वितळायचं काम करत असतं. हे औषध मी घ्यायला सुरुवात केलं, सत्तर पर्सेंटेज मी आहाराची पथ्ये पाळली आणि पहिल्याच महिन्यामध्ये मी सात किलोपर्यंत वजन कमी केलं. पहिल्या महिन्यात मी सात किलोपर्यंत वजन कमी केलं. मला इतकं आश्चर्य वाटलं. मी माझ्या दहा मैत्रिणींना सांगितलं हे प्रोडक्ट घ्या आणि तुम्ही पण तुमचं वजन कमी करा, कारण ह्या प्रोडक्टमुळे मला पहिल्या महिन्यातच एवढा जबरदस्त रिझल्ट आला होता. पुन्हा मी तीन महिन्याचा एकदम कोर्स घेतला आणि मी जवळजवळ पंच्याण्णव किलो माझं वजन होतं, तर मी जवळजवळ पंच्याहत्तर किलोपर्यंत मी माझं वजन कमी केलेलं तब्बल साडेतीन ते चार महिन्यामध्ये. जास्त दिवस लागले देखील नाही. हे प्रोडक्ट इतकं अमेझिंग आहे की ह्या क्र प्रोडक्टमुळे माझे थायरॉईडमुळे गेलेले केस जे आहेत ते देखील माझे केस पुन्हा खूप छान झाले, सिल्की झाले, शायनी झाले, दाट झाले. चेहऱ्याची स्किन खराब झाली होती, पिगमेंटेशनचे डाग वगैरे आले होते, ते डाग देखील माझे क्लिअर झाले. त्याच्यानंतर ह्या प्रोडक्टमुळे इतकं एनर्जी, उत्साह, इतक्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. विटॅमिन्सची कमी कमतरता जी होती ती माझी कमी झाली. तुम्हाला जर हे प्रोडक्ट हवं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा आणि व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप केल्यानंतर हे तुम्हाला जे प्रोडक्ट आहे ते तुम्हाला तुमच्या घरपोच मिळणार आहे. आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, साईड इफेक्ट कुठलेही नाही, त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. प्रोडक्टमुळे काहीही प्रॉब्लेम होणार नाही. मी गेली चार महिने झाले घेत आहे, घेत होती आणि माझे बरेच नातेवाईक घेत आहे, मित्रमैत्रिणी घेत आहे, त्यांना देखील खूप चांगला रिझल्ट आहे. येणाऱ्या काही व्हिडिओंमध्ये मी ह्या प्रोडक्टचे रिव्ह्यू जे आहे ते मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी टाकणार आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा आपला नवीन चॅनल आहे, पहिला चॅनल आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, सांधेवात असेल, सांधेदुखी असेल, गुडघेदुखी असेल, वात असेल, पित्त असेल, शरीरात वाढलेली उष्णता असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल ती कमी करायची असेल तर आजच आपली ऑर्डर जी आहे ती दिलेल्या नंबरवरती बुक करा, कारण हे औषध जे आहे प्युअर आयुर्वेदिक औषध आहे, प्युअर आयुर्वेदिक वनौषधींपासून बनवलेलं औषध आहे. त्यामुळे निश्चिंत डोळे झाकून तुम्ही हे औषध घ्यायला काहीच हरकत नाही. पाच वर्षाच्या मुलापासून पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत अगदी कोणीही सहज हे औषध जे आहे ते घेऊ शकतं, कारण ह्या औषधाचे काहीही साईड इफेक्ट नाही. पिरियडचे तुम्हाला काही जरी प्रॉब्लेम असतील, पाळी वेळेवरती येत नसेल, गर्भाशयाचे काही आजार असतील, P C O D P C एसचा काही त्रास असेल तुम्हाला, तर हे औषध ट्राय करायला तुम्हाला काहीच हरकत नाही. पाळी रेग्युलर नाही आली तर वजन आपलं वाढतं आणि हे वाढलेलं वजन जे आहे ते तुम्हाला जर कमी करायचं असेल तर आजच ऑर्डर करा Durga herbal powder. Durga herbal powder order करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, व्हॉट्सअप करा आणि आपली ऑर्डर बुक करा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. येणारे व्हिडिओ नवीन नवीन तुम्ही बघत राहा. येणाऱ्या न्यू व्हिडिओमध्ये नवीन नवीन माहिती तुम्हाला घेऊन येणार आहे. रिव्ह्यू तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. धन्यवाद.